तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणीमध्ये असणाऱ्या भीमनगरातील नळगे चाळ येथील घरांची दुर्दशा झाली असून वास्तव्यास असणाऱ्या नागरिकांच्या जीविताचा प्रश्न निर्माण झाला आहे. जवळपास 26 ते 27 वर्षाच्या कालावधीमध्येच शासनाने बांधून दिलेल्या घरांचे स्लॅब कोसळत आहे, भिंती पडत आहेत. त्यामुळे येथील गरीब रहिवाशी मोठ्या अडचणीत सापडले आहेत. आज मंगळवारी 11:30 ते 12च्या दरम्यान स्लॅब कोसळून एका मुलीचा जीव जाता जाता वाचला आहे. प्रत्येक घरांचे स्लॅब कोसळल्याने घरोघरी छताला प्लास्टिक मारण्यात आलं आहे. केवळ 27 वर्षातच इमारती कोसळत असल्याने बांधकामाच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलं आहे. प्रशासनाने अतिशय निकृष्ट दर्जाचे बांधकाम करून गरिबांच्या भावना व जीवाशी खेळ चालवला आहे काय, अशा संतप्त प्रतिक्रिया रहिवाशांमधून उमटत आहेत. आता पुढे काय? या घरांच्या व्यतिरिक्त राहायची सोय नसल्याने रहिवाशांसमोर सध्या यज्ञ प्रश्न उभा ठाकला आहे. सकाळी स्लॅब कोसळल्यानंतर वॉर्डातील नगरसेवक बाळासाहेब देसाई सरकार व विलास गाडीवड्डर यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. 5 वर्षापूर्वी संबंधित 27 नागरिकांच्या घरांच्या पुनर्बांधणीसाठी राज्य सरकारकडे व स्लम बोर्डाकडे प्रस्ताव पाठवण्यात आल्याचं यावेळी विलास गाडीवड्डर यांनी स्पष्ट केलं. हे प्रस्ताव अजून मंजूर होऊन आलं नसल्याचे सांगण्यात येत आहे. यावेळी नळगे चाळीतील महिला व नागरिक उपस्थित होते.
तरी आता
मग आता समस्या काय येतं? समस्या काय येतं?
घरं पडत आहेत आणि लहान बाळ
मतं टाकू आम्ही येता, आम्ही घरं बांधता, आम्हाला निवडून आणा म्हणून. ते झालं म्हटलं की कसं करायचं हे सांगा म्हणून सांगा.
28 घरांची अशी अवस्था आहे.
तरणी पोरगीला आज सोबत होतं त्या जाग्यावर, मग तेव्हा आम्ही काय करायचं? निवडून सगळं आणून बघितलं.
आणि ते सगळेच घरं पडाल्यात, ते सगळेच घरं पडाल्यात.
केलं. तुम्ही कोणाला मत टाक म्हटलं त्याला असं नाही, आम्ही टाकला होता. काय म्हणजे खरंच चांगलं नाही ते. पावसाळ्यात दिवसात तर माणसाला बसायला जागा नाही.
आणि राहायला पण अडचण आहे तिथं.
मग आता हे घरचं स्लॅब पडाले ना, मग या अगोदर नगरपालिका तुम्ही कळवलं होतं काय?
किती वेळा तरी येऊन बघून गेले, करून देतो, करून देतो म्हटलं, परत काय आलेच नाही.
काय जीव गेल्यानंतरच करून देतात
आता ते पुष्टीच्या अंगावर पडलं असेल तर काय करायचं?
से स्थायी बस्ती बनाकर दी गई थी नगर पालिका के माध्यम से। इस नळगई चाल में लगभग लगभग 28 घर हैं, 28 परिवार रहते हैं और इन 28 परिवारों में 120 से ज़्यादा रहवासी हैं, जिसमें छोटे छोटे बच्चे भी हैं। पिछले कई सालों से इस नळगई चाल के ऊपर दुर्लक्ष्य किया गया है और इनका हमेशा से वोट बैंक के तौर पर इस्तेमाल किया, इनको झूठे झूठे आश्वासन दिए। पिछले बार के इलेक्शन में इन लोगों से ये वादा किया गया उस टाइम के नगर अध्यक्ष के द्वारा कि अगर उसको जिता कर देंगे तो यहाँ पर एक कॉम्प्लेक्स के रूप में एक बिल्डिंग बांधी जाएगी और उसमें इन लोगों को रहने के लिए अच्छे 2 BHK के जैसे घर दिए जाएंगे, ऐसा उन्हें झूठा आश्वासन किया। और उसके बाद में आज लगभग 7 साल हो गए इलेक्शन को होकर, फिर भी यहाँ पर कोई ने आके देखा नहीं है। और आज जो अवस्था हुई है,
हर रोज आता है, हर रोज आता है हम लोग।
आज जो अवस्था हुई है वो अवस्था दुर्दैवी है और जिस तरह से घर गिरे हुए हैं उसको देखने के बाद में ऐसा लगता है कि सिर्फ और सिर्फ वोट बैंक के लिए लोगों का इस्तेमाल हो रहा है।
मालूम है सबको।
और अगर इनका समस्या का समाधान जल्द से जल्द नहीं होता है तो हम लोग नागरिकों के माध्यम से यहाँ पर नगर पालिका के सामने आंदोलन
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.